धनकवडी पुणे येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी. धनकवडी येथे सरकार बॉईज ग्रुपच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. यामध्ये आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर व भव्य आकर्षक मिरवणूक काढण्यात आली. धनकवडी येथील जानुबाई हॉलमध्ये नेत्रदान व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी संस्थेचे संस्थापक प्रशांत लोखंडे व अतिश देवकुळे, विकास गवळी, गणेश सुतार, अक्षय साळवी, अनिल थोरात, किरण गायकवाड तसेच इतर सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या सर्व उपक्रमांना कार्यसिद्धी प्रतिष्ठानचे संस्थापक गिरिराज तानाजी सावंत यांचे सहकार्य लाभले. यावेळी दलित नेते, सभागृह नेते सुभाष जगताप, नगरसेवक राजेंद्र शिळीमकर, नगरसेविका वर्षाताई तापकीर अनेक मान्यवर उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.